गेल्या पंधरा दिवसापूर्वी वाडा तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं की वावेघर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणारा जाधवपाडा जो आहे, या जाधवपाड्याच्या अगदी वीस फुटावर एक कंपनी आहे की ज्याच्यामध्ये चहा पावडर आणि कॉफीचं उत्पादन केलं जातं, ब्लूबेरी नावाची. या कंपनीमध्ये स्थानिक ग्रामपंचायतची कुठल्याही प्रकारची उत्पादन वाढीसाठी अथवा त्या कंपनीचा विस्तार होण्यासाठी कुठल्याही प्रकारची परमिशन नसताना आणि मोठ्या प्रमाणावर बॉयलरचा वापर करून जेणेकरून त्यांनी जे काही उत्पादन वाढवलं त्या बॉयलरचा स्फोट होण्यामागचं जे कारण होऊ शकतं की या तिथल्या शंभर टक्के आदिवासी पाड्याला त्यांचा जीविताचा धोका आहे. आपण बघताच आहात की गेल्या महिना दीड महिन्यापूर्वी वाडा तालुक्यातल्या वडवलीसारख्या ठिकाणी एका कंपनीमध्ये तो स्फोट झाला आणि त्या कंपनीमध्ये काम करणारे जे कामगार होते हे किमान चार कामगार तिथे मयत झाले. अगदी या पाड्याला लगत ती कंपनी असल्यामुळं तिथंही अशा प्रकारचा धोका निर्माण झालेला आहे. म्हणून त्याच पद्धतीने की त्यांचं जे सांडपाणी आहे हे सांडपाणी ते कंपनीच्या बाहेर सोडत असल्याने तिथल्या पाण्याचे जे काही स्रोत आहेत या स्रोतामध्ये ते पाणी मिक्स होऊन आणि पाणी दूषित झाले. एकंदरीत पिण्यासाठी पाणी नाही आणि ह्या कंपनीच्या बॉयलरचा स्फोट होऊन त्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी त्या ग्रामस्थांना आणि आम्हाला असं वाटलं की तहसील कार्यालयाशिवाय आम्हाला दुसरी सुरक्षित कुठलीच जागा नाही. त्यामुळं आजपासून आम्ही जोपर्यंत त्या कंपनी बंदचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही या तहसील कार्यालयामध्ये इथं सुरक्षित आहोत. वाड्यासारख्या ठिकाणी सगळ्याच सुविधा आहेत. मग शाळेची शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, अंगणवाडीत जाणारी मुलं असतील, या सर्वांसाठी इथं शिक्षणाची सोय व्हावी, अंगणवाडीतला त्यांना पोषण आहार मिळावा, यासाठी आम्ही संबंधित सी डी पी ओंना सुद्धा पत्र आज देतोय की जी अंगणवाडी सेविका तिथं त्या मुलांना जो पोषण आहार देते ते आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेत असलेली जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना इथं शिक्षण मिळावं यासाठी ते शिक्षक इथं यावेत, यासाठी सुद्धा आज आम्ही पत्र देणार आहेत की जेणेकरून आमच्या आदिवासी मुलांच्या शिक्षणामध्ये कुठलाही खंड पडू नये.